श्री मारुती देवस्थान आणि राष्ट्रसंत श्री समर्थ रामदास स्वामी मठ आगर टाकळी या ठिकाणी दर शनिवारी विविध भक्तिभावार्थाचे उपक्रम राबवले जातात. आज देखील या ठिकाणी सखी भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री समर्थांवर आधारित रघुवीर हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. याचेच औचित्य साधत या चित्रपटात बालसमर्थांची भूमिका करणारा विशेष म्हणजे नाशिकचाच निनाद कुलकर्णी आणि चित्रपटाचे सहनिर्माते किरण बडगुजर यांच्या हस्ते आज सायंकाळी आरती देखील करण्यात आली. या चित्रपटाचं पोस्टर प्रकाशन देखील विश्वस्त मंडळ यांच्या हस्ते आणि समर्थ भक्तांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी लोकसाक्ष या वृत्तवाहिनीने या चित्रपटातील कलाकार निनाद कुलकर्णी, सहनिर्माते किरण बडगुजर, विश्वस्त अर्चना रोजेकर, ॲडव्होकेट नागनाथ गोरवाडकर, रवींद्र पाटील यांच्याशी खास संवाद साधला. काही समर्थ भक्तांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. तसेच समर्थ भक्त निलेश देशपांडे यांनी रघुवीर या चित्रपटाच्या पोस्टरची सुंदर अशी रांगोळी काढली होती. समर्थ भक्त मकरंद देशपांडे यांनी चित्रीकरण करून याचे संकलन देखील केले. यावेळी व्यवस्थापक जुन्नरे, कुलकर्णी गुरुजी यांनी यासाठी योगदान दिले. बघूया विशेष वृत्तांत.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण, लोकसाक्षी न्यूजमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत श्री मारुती देवस्थान आणि राष्ट्रसंत श्री समर्थ रामदास स्वामी मठ टाकळी. खरं तर इथला महिमा सर्वांनाच परिचित असा आहे, परंतु या ठिकाणी दर शनिवारी सध्या तरी वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवले जातात आणि ते उपक्रम काय हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जेकर मॅडम, विश्वस्त ॲडव्होकेट गोरवडकर सर आणि विश्वस्त पाटील सर देखील आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेतोय. पण आज अजून एक औचित्य असं आहे की सर्वांच्या भेटीला तेवीस ऑगस्टला समर्थांचा रघुवीर, श्री रघुवीर हा चित्रपट येतोय, हा प्रदर्शित होतोय सर्वत्र आणि त्यानिमित्ताने या चित्रपटामध्ये बाल समर्थांची, बाल नारायणाची भूमिका ज्याने केलेली आहे तो म्हणजे नाशिकचाच निनाद कुलकर्णी, त्याच्याकडनं देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे सहनिर्माते निर्माते म्हणून किरण बडगुजर जे नाशिकचेच आहे, त्यांनी देखील यामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे, त्यांच्याकडनं देखील आपण बऱ्याचशा गोष्टी जाणून घेतोय. सर्वात आधी आपण सुरुवात करतोय रोजेकर मॅडम यांच्याकडून. मॅडम, काय सांगाल?
नमस्कार, मी सौ अर्चना रवींद्र रोजेकर, श्री मारुती देवस्थान आणि राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी मठ आगरटाकळी येथील विश्वस्त. आमच्या या विश्वस्त मंडळामध्ये अध्यक्ष श्री जगदीश दळवी सर आहेत आणि पाच विश्वस्त याच्यात कार्यरत आहेत.
या मंदिराचा जीर्णोद्धार डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी कलशारोहण होऊन त्या दिवशी झालेला आहे. दोन हजार एकवीस साली याचा जीर्णोद्धार झाला. त्यानंतर तेवीस साली तिसरी विश्वस्त मंडळ स्थापन झाले आणि आमच्या या विश्वस्त मंडळाचा सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे की ह्या मठाचा प्रसार आणि प्रचार करणे. त्या अंतर्गत सा जून महिन्यापासून आपल्या मठामध्ये महिन्याच्या दर शनिवारी येथे साडेपाच ते सात हा एक कार्यक्रम केला जातो आणि त्यानंतर सात वाजता महाआरती असते. त्यामध्ये पहिल्या शनिवारी प्रवचनाचा कार्यक्रम असतो. त्यामध्ये वेना दिदी कपिकु सिद्ध कपिकुलच्या ज्या महंत आहेत त्या इथे दासबोधावरती प्रवचन करतात. दुसऱ्या शनिवारी भक्तिसंगीताचा कार्यक्रम ऋतुजा नाशिककर यांच्या मार्फत केला जातो. तिसऱ्या शनिवारी विविध भजनी मंडळांना से सेवा देण्याचं कार्य दिलेलं आहे. आणि चौथ्या शनिवारी सौ मनीषा दिमोटे यांच्यामार्फत येथे कीर्तन सेवा वेगवेगळ्या महिलांकडून कीर्तन सेवा येथे सादर केली जाते. अशा प्रकारे येथे दर शनिवारी साडेपाच ते सात कार्यक्रम आणि त्यानंतर महाआरती अशा पद्धतीने उपक्रम चालू आहेत. तर मी या आपल्या माध्यमातनं आत्ता सर्वांना आवाहन करते की या सर्व कार्यक्रमांना जास्तीत जास्त भक्तांनी उपस्थित राहावे आणि याचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे आज मला खूप आनंद होत आहे की रघुवीर चि ह्या महाआरतीच्याच उपक्रमाअंतर्गत रघुवीर चित्रपट जो तेवीस ऑगस्टला प्रदर्शित होणार आहे त्यातले समर्थांची बालसमर्थांची भूमिका केलेले निनाद कुलकर्णी आणि सहनिर्माते किरण बडगुजर आज येथे महाआरतीला उपस्थित होते. तर त्यांच्या अर्थे ही महाआरती झालेली आहे. त्या आणि महाआरतीनंतर आपल्या या रघुवीर चित्रपटाचं बॅनरचं प्रकाशन करण्यात आलेलं आहे. तर याचबरोबर इथं मी सर्वांना अशी एक विनंती करते की ह्या चित्रपट सर्वांनी चित्रपटगृहात जाऊन बघून आणि ह्याला चांगला प्रतिसाद द्यावा असं मी सर्वांना आवाहन करते. धन्यवाद.
मोहन गोरवाडकर, टाकळी मठाचा विश्वस्त आहे. माझ्याबरोबर आता पाटील साहेब आहेत आणि रोजेकर ताई पण आहेत. आजचा आनंदाचा प्रसंग म्हणजे रघुवीर चित्रपटाच्या बॅनरचं अनावरण इथे आपण केलं आहे. आता सहनिर्माते श्री किरणजी बडगुजर पण इथे आलेले आहेत आणि हा आगळावेगळा चित्रपट तेवीस ऑगस्टला संपूर्ण जगभर प्रसिद्ध होतोय. तो सर्वांनी आपण चित्रपट गृहामध्ये जाऊन जरूर बघावा आणि रामदास स्वामींना पुन्हा एकदा जाणून घ्यायचा प्रयत्न करावा. थोडंसं या मठाबद्दल सांगायचं झालं तर समर्थ रामदास स्वामींनी म्हणजे नारायण ठोसर या व्यक्तीचे रामदास स्वामी नाशिक येथे झाले. तो इथे संगम जवळच आहे, जिथे गोदावरी आणि नंदिनीचा संगम आपण म्हणतो, किंवा आता त्या नंदिनीला दुर्दैवाने नासर्डी नदीचं स्वरूप आलेलं आहे, परंतु तो संगम आहे, तिथे स्थान आहे. त्या स्थानावरती रामदास स्वामींनी बारा वर्ष गायत्रीचं पुरस्सरण करून तपश्चर्या केली आणि ते विश्रांतीला इथे खाली गुहेमध्ये यायचे. इथे एक गुहा आहे, अतिशय उत्तम स्थान आहे आणि त्या गुहेमध्ये गेल्यानंतर आपण प्रत्यक्ष जर मेडिटेशन करायचं ठरवलं तर ताबडतोब ध्यान लागतं, इतकं पवित्र आणि शांत ठिकाण आहे. बारा वर्ष त्यांनी इथे काढले. त्यांनी पहिला मारुती इथे स्थापन केला जो गोमय मारुती आहे, म्हणजे शेणाने सारवलेला मारुती आहे, त्याला गोमय म्हणतात. आणि त्यानंतर त्यांनी इकडनं बाहेर पडून पुण्याजवळ किंवा साताऱ्याजवळ किंवा कराडजवळ नंतर अकरा मारुतींची स्थापना केली. आपल्यापैकी बरेच जण अकरा मारुती यात्रा केली असेल, परंतु मित्रांनो पहिला मारुती त्यांनी इथे टाकळीला केलेला आहे. इथे आपण येऊन दर्शन घ्यावं. हा पावणारा मारुती आहे, अत्यंत जाज्वल्य असं स्वरूप आहे. त्यानंतर या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर जे आपल्याला आनंद मिळतो, समाधान मिळतो, ते अगदी शब्दातीत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी इथे येऊन इथे दर्शन घ्यावं. इथे शनिवारी आता वेगवेगळे उपक्रम आम्ही सुरू केलेले आहेत. इथे माननीय अध्यक्ष हे डिस्ट्रिक्ट जज साहेब असतात. सध्या जगदीश दळवी साहेब आपल्याकडे चेअरमन आहेत संस्थानाचे. त्यानंतर आम्ही पाच जण विश्वस्त आहोत. आम्ही भक्तांना वेगवेगळ्या प्रकारे सेवा देण्याचा प्रयत्न करतो. इथे आता सेवेमध्ये वर्षभरामध्ये आपल्याला वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित करतो. दरवर्षी मोठा हनुमान जन्माचा उत्सव असतो. हनुमान जयंतीला खूप मोठा उत्सव इथे साजरा केला जातो. तसंच दररोज येणारे भाविक पण आहेत आणि शनिवारी मुख्यत्वे करून दुपारपासून अगदी रात्रीपर्यंत भाविक असतात. इथे आपण महाप्रसादाची सोय रात्री केलेली असते. संध्याकाळी आरती झाल्यानंतर प्रसाद मिळतो सगळ्यांना, प्रत्येकाला आलेल्याला. आणि तो प्रसाद आपण लोकसहभागाबंद करतो. ज्यांना कोणाला इच्छा असते इथे प्रसादामध्ये काही डोनेशन द्यायचं तर इथे डोनेशन आम्ही स्वीकारतो. इथे आमचे जुन्नरे आणि श्री कुलकर्णी असे श्री जुन्नरे आणि श्री कुलकर्णी हे दोघं जण व्यवस्थापक म्हणून इथे काम करतात. आणि मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला एक वेगळंच प्रसन्न वातावरण इथे दिसतं. तो प्रत्यक्ष इथे येऊन अनुभव घेण्याचाच अनुभव घेण्याचीच गोष्ट आहे. प्रत्येकाने इथे यावं, दर्शन घ्यावं, खाली गुहा बघावी, तिथे बसावं पाच मिनिटं, तिथे आपल्याला जी मनशांती मिळते त्याचा अनुभूती घ्यावी आणि मूर्तीचं तेज बघावं. आणि त्यानंतर मग जास्तीत जास्त लोकांना इथे आपण दर्शनासाठी आणावं. आणि अगदी जरूर सांगतो, जितके शनिवार येता येतील तितके शनिवार इथे येऊन देवाचं दर्शन घ्यावं आणि प्रत्यक्ष अनुभव घ्यावेत. आज इथे या रघुवीर चित्रपटाच्या निमित्ताने श्री निनाद कुलकर्णी, ज्यांनी बाल नारायणाची भूमिका केलेली आहे, आणि श्री बडगुजर साहेब सहनिर्माते आले, त्या निमित्ताने हा मठ आणखीन जागतिक पटलावरती नेला जाणार आहे. कारण हा मठ अनेक लोकांना माहिती आहे, परंतु अनेक वर्ष या मठासंदर्भात पूर्वीच्या काही म्हणजे मठ स्थापन झाल्या ट्रस्ट स्थापन झाल्यानंतर काही जुने लिटिगेशन्स होते ज्याच्यामध्ये इथे डेव्हलपमेंट झाली नव्हती. परंतु तत्कालीन आमदार माननीय देवयानी देवयानीताई फरांदेंनी इथे आमदार निधीमधनं संपूर्ण मंदिराचा जीर्णोद्धार करून दिला. आज हे मंदिर अतिशय भव्यदिव्य झालेलं आहे. इथे जवळच गोदावरी नदी किनारी म्हणजे साधारण एक पाचशे मीटर अंतरावरती इथे साधारण सहा पाच किंवा सहा समाधी आहेत, जे रामदासी परंपरेमधनं इथे जे मठाधिपती होऊन गेले त्यांच्या समाधी आहेत. आणि रामदास स्वामींचे जे पहिले शिष्य श्री उद्धव स्वामी होते त्यांची तिथे समाधी आहे. भीम स्वामींची समाधी आहे. त्या समाध्यांचं देखील आपण दर्शन घ्यावं. त्याचा नुकताच जीर्णोद्धार आम्ही ट्रस्टमार्फत केला आहे. त्याच्यातही आम्ही लोकसहभागामधनं जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करीत आहोत. मी रघुवीर चित्रपटासाठी सहनिर्माते श्री बडगुजर साहेब आणि निनादजी या दोघांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
मी रवींद्र गोपीनाथ पाटील इथले इथे विश्वस्त आहे. तसेच माझ्याबरोबर रोजेकर ताई आणि गोरवाडकरजी, नागनाथजी हे पण विश्वस्त आहेत. मठाबद्दल संपूर्ण माहिती ताईंनी आणि आपल्या नागनाथजींनी दिलं आहे. याच्यात फक्त मी एकच ॲड करेल की समर्थांचा पहिला मठ हा टाकळीचा मठ होता. पहिला शिष्य ही टाकळीचेच होते आणि पहिला मारुती समर्थांनी स्थापन केला तो टाकळीचाच होता. म्हणजे सर्व काही प्रथम जे आहे ते हे टाकळी देवस्थानातच झालेलं आहे. आणि अशा या मठात सर्वांनी इथे दर्शनाला यावं, इथल्या सगळ्या आमच्या सेवेचा लाभ घ्यावा आणि मठाला देणगी रूपाने मदत करावी. म्हणजे आम्हाला भाविकांसाठी काही सुधारणा करता येतील आणि अजून काही डेव्हलपमेंट्स करता येतील. तसेच आज या रघुवीर चित्रपटाचे श्रीयुत निनाद कुलकर्णी आणि श्री किरण बडगुजर हे जे आलेले आहेत यांनाही मी शुभेच्छा देतो की त्या आणि सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी हा चित्रपट चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहावा. आणि एवढं बोलून मी दोन.
येस, आता येणार मी रघुवीर चित्रपटाचे सहनिर्माते किरण बडगुजर सर यांच्याकडे. सर, एखाद्या चित्रपटाचा आपण भाग होणं आणि तेही अशा चित्रपटाचं की बाबा आज त्या समर्थांचे म्हणजे लाखोनी करोडोने फॉलोअर्स आहेत, नवे नवे दासबोधसारखा ग्रंथ आज जर बघायला गेलं तर समर्थांनी त्या काळात लिहून ठेवला, परंतु आज कलियुगामध्ये आज ती प्रचिती आपल्याला त्या ओव्यांच्या माध्यमातून येते. ह्या चित्रपटाचा आपल्याला एक भाग होता आलं, काय सांगाल याबद्दल आणि ह्या चित्रपटाची जी काही रूपरेषा आहे काय सांगाल याबद्दल?
जय जय रघुवीर समर्थ. खरंच मला सांगायला खूप आनंद वाटतो आहे की ह्या चित्रपटाचा सहनिर्माता म्हणून मला जो काय खारीचा वाटा म्हणेल मी याच्यामध्ये, मी काही खूप मोठं असं काम कार्य केलेलं नाही. मी स्वतःला भाग्यवान समजतो की समर्थांनीच योगायोगाने माझ्याकडे हा मूवी काही अडचणीमध्ये होता आणि तो माझ्याकडे आला, त्याला काही माझा खारीचा वाट्याचा सहभाग मिळाला. आणि खरंच समर्थांचं जी वाटचाल आहे ती एका अडीच तीन तासामध्ये सांगणं शक्य नाही आहे. तो मला सर्वांना आव्हान आहे की तुम्ही तो आमच्या रघुवीर टीमनी की खूप चांगल्या प्रकारे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष करून निनादनी बाल बालपणीचे त्यांची भूमिका केलेली आहे, खूप सुंदर आहे ती. हावभाव आणि समर्थांची भूमिका करणे हे त्याच्यासाठी पण भाग्याची गोष्ट आहे. परंतु विक्रम गायकवाडने जी भूमिका केली आहे तीही खूप सुंदर आहे आणि एवढं मोठं कॅरेक्टर उभं करणं खरंच चॅलेंजिंग आहे. हे रग रामदासांचं कॅरेक्टर उभं करणं ही एक साधी गोष्ट नाही आहे, तर त्याने ती मी म्हणेल बऱ्यापैकी निभावलेली आहे. तर हा चित्रपट तेवीस तारखेला सर्व महाराष्ट्रभर प्रदर्शित होतो आहे. तर सर्वांना माझं आव्हान आहे की हा आपण त्यांना भरभरून साथ द्यावा आणि मी विश्वस्तांचंही आभार मानेल की त्यांनी आमचा सत्कार केला, आम्हाला सन्मान दिला. Thank you very much.
धन्यवाद. समर्थ समर्थेची करावे तरीच समर्थ म्हणावे. समर्थांनी लिहिलेला दासबोध जर बघायला गेला तर सर्व ग्रंथांचा सार जर कशामध्ये असेल तर श्रीमद दासबोधामध्ये. आणि अशा या समर्थांच्या कार्याचा आपल्याला कुठेतरी आपण खारीचा वाटा, जसं त्यांनी सांगितलं त्याच पद्धतीने आज निनादला प्रत्यक्ष ती भूमिका साकारण्याचा योग आला, म्हणजे हे नक्कीच श्री समर्थांची कृपा आहे. सरांनी मगाशी उल्लेख केला की खाली ज्या ठिकाणी समर्थ ध्यानाला बसायचे ती जी गुहा आहे मेडिटेशन, त्याला समर्थांनी वैराग्य म्हटलेलं आहे. म्हणजे दासबोधामध्ये वैराग्य निरूपण हा समास अप्रतिम असा समास, सगळे समास वीस दशक दोनशे समास अप्रतिम असे आहेत, परंतु वैराग्य निरूपण आणि ते जर अनुभवायचं असेल तर मी नक्कीच आव्हान करेल की तुम्ही एकदा या मारुती देवस्थानात मठामध्ये यावं आणि तिथे पाच दहा मिनटं स्वतःला त्या समर्थांच्या नामस्मरणामध्ये, रामाच्या नामस्मरणामध्ये व्यक्त करून घ्यावं. कारण का त्याच्यातनं जर बघायला गेलं तर ते मेडिटेशन म्हणजे काय, वैराग्य म्हणजे काय ते कळतं आपल्याला. आता येतो मी निनादकडे. खरं तर अशा एका चित्रपटाचा जसं त्यांना एक सहनिर्माता म्हणून कुठेतरी खारीचा वाटा घेता आला, पण तुझ्या दृष्टीने जर बघायला गेलं तर ही भूमिका प्रत्यक्ष साकारण्याचा योग आला, काय सांगशील?
खरं म्हणजे जसं सुरुवात तुम्ही केली, समर्थे समर्थ करावे तरीच समर्थ म्हणवावे, त्याप्रमाणे आपण सगळेच असमर्थ असतो, पण समर्थ आपल्याला समर्थ करून घेतात याचा प्रत्यक्ष अनुभव ही भूमिका करताना आला. म्हणजे साधारण पाच वर्षापूर्वीचं शूटिंग आहे, त्यामुळे तेव्हा आम्ही भरपूर लहान होतो आणि असं डोक्यात कधी काही आलं नव्हतं की आपण समर्थांची भूमिका करावी, पण समर्थांनीच हा योग जुळवून आणला, त्यामुळे सगळं काही समर्थांवरच सोपवून दिलं. म्हणजे जर आपली निवड त्यांनीच केली आहे तर आपल्याकडून काय करून घ्यायचं हे पण तेच ठरवतील. त्यामुळे तसं विशेषत्वानं खूप दडपण त्यामुळे आलं नाही. नाहीतर खरं तसं बघितलं तर तांत्रिकदृष्ट्या खूप म्हणजे भयंकर गोष्ट असते. मोठा कॅमेरा आहे, सगळा सेट आहे आणि त्या सेटवरच्या टेक्निकल गोष्टी बऱ्याच असतात.
त्यामुळे खरं तर सुरुवातीला आधी थोडी भीती वाटायची, पण सुदैवाने टीम एवढी चांगली मिळाली की त्यांनी कधी मला असं जाणवू दिलं नाही की अरे हा नवीन आहे आणि मग आता हा, म्हणजे मी घाबरायचो सुरुवातीला, पण मनामध्ये एक निर्धार मात्र होता की समर्थ आपल्याकडून जे काही करून घेतील ते आपल्याला त्यांच्या चरणी पुन्हा अर्पण करायचं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे असं टेन्शन काही आलं नाही भूमिकेचं. आणि दुसरं म्हणजे भाग्याचा क्षण तर आहेच, ज्यांचे ज्यांचं नाव ऐकून किंवा ज्यांच्या गोष्टी लहानपणी आपण ऐकून मोठं झालो त्यांच्या त्या गोष्टीमध्येच काम करायला मिळणं म्हणजे समर्थांची कृपाच. खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतोच.
येस, <clears throat> नक्कीच. पण अ, ज्यावेळेस मला ही भूमिका मिळणार आहे किंवा अ, मिळाली, त्याच्या आधी ती जी एक भूमिका असते आपली, जी भावना असते आपल्याला की अ, कुठेतरी सरप्राईज असतं आपल्यासाठी, काय वेळेस भावना होती त्यावेळेस?
ॲक्च्युली सरप्राईज म्हणायचं तर समर्थांनी खूपच मोठं सरप्राईज दिलं.
हम्म.
म्हणजे आता प्रसंगच तुम्हाला सांगतो. गंमत अशी झाली की दरवर्षी दासनवमीच्या उत्सवाला मी सज्जनगडावरती जात असतो, म्हणजे लहानपणापासूनची ही सवय आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या वर्षीसुद्धा दोन हजार अठरा साली दासनवमीचा उत्सव सुरू होता आणि उत्सवामध्ये मी गडावर होतो आणि दरवेळीप्रमाणे छाटी बांधून जे रामदासी पेहराव आहे सगळा रामदासी पोशाखामध्ये होतो.
हम्म.
आणि समर्थांवरती चित्रपट येतो आहे किंवा आपण तिथे काही कॉन्टॅक्ट करावा याची मला सुतराम कल्पना नव्हती आणि ते वयही नव्हतं अर्थात तेव्हा की असा काही विचार करायचा.
हम्म.
पण झालं असं की ह्या चित्रपटाचा मुहूर्त करायला म्हणून पूर्ण चित्रपटाची सगळी टीम सज्जनगडावरती येते आणि तिथे आल्यानंतर मी तिथे खेळत होतो छाटीमध्ये आणि त्या टीमच्या काही लोकांनी सहज माझ्याकडे बघितलं आणि नजरानजर झाली.
हम्म.
मी त्यांना फक्त एक छान स्मितहास्य केलं आणि मी पुन्हा खेळायला गेलो. पण गंमत अशी की नंतर एक तासभर ती टीम मला तिथे शोधत होती सज्जनगडावरती आणि तासाभरानंतर मी त्यांना खेळताना तिथे सापडलो पाठशाळेतल्या मुलांबरोबर आणि खेळता खेळता त्यांनी मला सहज असं उचलून बाजूला नेलं, चल जरा आमच्याबरोबर.
हम्म.
आणि मग तेव्हा तिथे विचारलं की अरे या चित्रपटामध्ये तुला काम करायला तुझ्यासाठी संधी आहे, म्हणजे आम्ही समर लहान समर्थांच्यासाठी कोणीतरी शोधतो आहे आणि तुझ्याकडे बघून आता आम्हाला असं वाटतं की तुलाच तो रोल चांगला दिसेल असं.
वा. हम्म. वा.
आणि मग तेव्हा पहिला प्रश्न त्यांचा असा होता की तुला पोहता येतं का?
हम्म.
आणि सुदैवाने आज झालं असं की त्याच्या आदल्याच वर्षी काही योगायोगाने म्हणून मी पोहायला शिकलो आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, आणि त्यामुळे त्याचं उत्तर हो होतं.
वा. हम्म.
आणि मग सगळेच ग्रीन सिग्नल जसं आपण म्हणतो, आणि समर्थांच्या दारात गडावरतीच तिथे त्यांनी माझं ऑडिशन घेतलं, गडावरतीच तिथे स्क्रीनसुद्धा म्हणजे कॅमेरे त्यांनी आणलेले, त्यात सगळं रेकॉर्डिंग वगैरे सगळं झालं.
वा.
आणि मग त्यांचं असं हे होतं की ठीक आहे आता तुला आम्ही फायनल केलं आहे, पण तरी आम्ही तुला एक महिनाभरामध्ये कन्फर्म जे आहे ते सांगतो. आणि मग सुदैवाने महिनाभरात त्यांचा फोन आला आणि मग पुढच्या तारखा वगैरे सगळं. पण अर्थात समर्थांनीच ही संधी दिली असं मी म्हणेल, कारण त्यांचीच इच्छा, माझ्या काही ध्यानीमनी नव्हतं किंवा मी असं म्हणजे विचारही केला नव्हता थोडक्यात सांगायचं तर, की आपण जावं आणि काही असा आपल्याला रोल मिळावा. तर त्यामुळे समर्थांची इच्छा म्हणल्यावर काय आहे, एखादी गोष्ट आपण स्वतःहून करतो तर ती बरी झाली वाईट झाली याचं काही आपल्याला काळजी नसते. पण जसं एखादं आपल्या वडिलांनी सांगितलेलं काम आहे तर जबाबदारी जरा जास्त वाढते.
हम्म.
त्याप्रमाणे आपले मायबाप समर्थच आहेत, त्यामुळे समर्थांनी जबाबदारी दिली आहे तर ती पेलायची शक्तीसुद्धा तेच देतील असा विचार करूनच भूमिका केली आहे.
हम्म. नक्कीच. तेवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट प्रदर्शित होतोय, सगळ्यांना काय आवाहन करणार?
आवाहन मी एवढंच करेन की म्हणजे जर तुम्ही नाशिकचे असाल तर तुम्ही बघायलाच हवा हा चित्रपट. त्याचं कारण समर्थ तुम्हाला किती माहिती आहेत किंवा नाही याची मला कल्पना नाही, पण समर्थांचं पूर्ण आयुष्य जर तुम्ही बघितलं तर समर्थ एखाद्या वादळासारखे होते. ते कधीच एका जागेवर स्थिर थांबले नाहीत किंवा समर्थांचाच असा नियम होता की एका गावामध्ये फार दिवस राहायचं नाही, सतत त्यांनी भ्रमंती केली किंवा पण त्यांच्या आयुष्यातला म्हणजे बालपणीचा जांबेचा निवास जर सोडला तर सगळ्यात मोठा काळ म्हणजे तब्बल बारा वर्षाचा काळ जर कुठे एकाच ठिकाणी थांबून समर्थांनी घालवला असेल तर ते स्थान म्हणजे टाकळी आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे जसं आपण म्हणतो साधं एखादं एनर्जी हा जो विषय येतो तर बारा वर्ष समर्थ याच ठिकाणी राहून त्यांनी जे तप केलं, त्यांचा जो ऑरा असेल त्या काळचा किंवा जी त्यांची साधना असेल त्याची स्पंदनं इथल्या सगळ्या जागेमध्ये आहेत. त्यामुळे थोडंसं धाडसाचं विधान मी असं करेन की पहिला मठ तर हा आहेच म्हणजे रामदासी संप्रदायाच्या दृष्टीने, पण फक्त पहिला मठ नसून समर्थांनी जे सांगितलं आधी ते करावे कर्म, कर्ममार्गे उपासना, म्हणजे उपासनेला किंवा आपल्या साधनेला जेवढा भर दिला ती त्यांनी प्रत्यक्ष केली स्वतः. असं नाही की फक्त आपल्याला सांगितलं की तुम्ही करा आणि मी सिद्ध पुरुष आहे, मी अवतारीच आहे, असं समर्थ कधीही म्हणले नाहीत. आणि आम्ही चित्रपटामध्ये तेच दाखवण्याचा प्रयत्न केलाय की समर्थांचं आयुष्य हे चमत्कार शून्य आहे, त्याच्यामध्ये चमत्कार नाहीये, त्याच्यामध्ये साधना आहे किंवा समर्थांचे प्रयत्न आहेत, कष्ट आहेत, चिकाटी आहे.
हम्म.
त्यामुळे ते प्रयत्न किंवा ती चिकाटी, ते कष्ट याला सुरुवात कुठून झाली तर ती या टाकळीच्या भूमीमधून झाली आणि तब्बल बारा वर्षाचं पुरस्चरण समर्थांनी इथे केलंय. त्यामुळे हा चित्रपट नाशिककरांनी, टाकळीला येणाऱ्या लोकांनी आणि त्याशिवाय ज्यांना कोणाला असं वाटतं की आयुष्यात सगळ्यात शेवटी म्हणजे बघा सगळेच जगतात, सगळेच गाडी घेतात, घर घेतात, संसार होतो आणि हा सगळा गाडा समर्थांनी दासबोधात पण वर्णन केलाय. पण म्हातारपण आल्यावरती जर आपल्याला असं वाटतं की आपण काय केलं आयुष्यात, असं जर आपल्याला वाटू नये असं वाटत असेल तर दासबोध वाचला पाहिजे आणि तो वाचण्यासाठी ती तो दासबोध वाचायची इच्छा व्हावी म्हणून हा चित्रपट बघा. कारण हा चित्रपट बघून चित्रपटगृहातून बाहेर पडताना तुमच्या मनात एवढा जरी विचार आला की मी उद्या दासबोध विकत घेईन आणि उद्यापासून वाचायला सुरुवात करेन, तरी सुद्धा आमच्या या सगळ्या धडपडीचं सार्थक झालं असं मी म्हणेल. त्यामुळे येत्या तेवीस तारखेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा रघुवीर. जय जय रघुवीर समर्थ.
अतिशय अनमोल असे शब्द जर बघायला गेलं तर प्रत्यक्ष समर्थांनी आज निनादच्या रूपाने जर बघायला गेलं तर वैखरीतनं आज आपल्यासाठी दिलेलं आहे. परंतु समर्थांनी त्यावेळेस देखील सांगितलं की अंमलबजावणी खूप महत्त्वाची. म्हणजे जसं निनादने उल्लेख केला की संपूर्ण दासबोध जर बघायला गेला तर अतिशय सामर्थ्याचा आहे. म्हणून समर्थांना ही पदवी जर बघायला गेलं तर नारायण ठोसर हे नाव तर माहिती आहे, परंतु समर्थ ही पदवी नाशिकमध्येच दिली गेलेली समर्थ. म्हणून दासबोधाच्या सुरुवातीचा जो समास आहे मंगलाचरण अतिशय सामर्थ्याचा आहे. श्रोते पुस्ती कोण ग्रंथ काय बोलले जे येतं श्रवण केल्याने प्राप्त काय आहे. आता ग्रंथानाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येत बोलला विशद भक्ती मार्ग. इतका सामर्थ्याच्या ओव्या आहेत ना की अजिबात कळत नाहीत. म्हणून ज्याने लिहिला तो जन्माला यावा लागतो. खरं तर बऱ्याच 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 ठिकाणी बऱ्याच व्यक्तिमत्वाच्या रूपाने जर बघायला गेलं समर्थ आलेले आहेत, समर्थ आहेतच, आणि त्याचा एक एक अर्थ जर काढला तर काहीच कळत नाही. जास्त वेळ नाही घेता मी एकच सांगेल की पहिली जी ओवी श्रोते पुस्ती कोण ग्रंथ, श्रोते म्हणजे जो ऐकतो तो श्रोता नाही, हे कोणी सांगू शकत नाही समर्थांशिवाय. श्रोते म्हणजे अष्टविकार, काम क्रोध लोभ मद मत्सर दंभ संशय आणि चिंता. श्रोते पुस्ती कोण ग्रंथ विचारतात ते परमार्थाला कुठे मंदिरात जायचं ना टाकलेलं, हा कोण श्रोते पुस्ती कोण ग्रंथ, कुठला ग्रंथ? कारण मनुष्य हा स्वार्थी आहे, मनुष्य हा लोभी आहे, मनुष्य हा विषयविकाराने जडलेला आहे. श्रोते पुस्ती कोण ग्रंथ काय बोलले म्हणजे स्वार्थच, काय बोललं येते पण काय केलं त्याने बघू शकत. जसं याने सांगितलं की बाबा चमत्कार नाही, समर्थांनी साक्षात्कारच केलाय, चमत्कार नाही. मग काय बोलली, श्रवण केल्याने प्राप्त काय? श्रवण म्हणजे ऐकणे, ऐकणे नाही तर ऐकले, कळले आणि वळले पाहिजे, त्याला श्रवण म्हणतात. आणि मग पुढे दिलेलं आहे की ग्रंथानाम दासबोध, हा ग्रंथ मनुष्यरूपी ग्रंथ, ग्रंथानाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद. गुरु म्हणजे प्रत्यक्ष श्री समर्थ, शिष्य म्हणजे तुमचा आमचा देह, हे तर बोलला विषय भक्तिमार्ग, भक्तिमार्ग. मग ह्या सगळ्या गोष्टी जर बघायला गेलं तर जसं सरांनी पण उल्लेख केला की अडीच तीन तासामध्ये शक्यच नाही आहे. ज्या समर्थांनी इथे बारा वर्ष पूर्ण तपश्चर्या वगैरे केली आणि सर्व परिभ्रमण केलं सृष्टीचं, त्यानंतरचा भाग, आणि ज्या ओव्या लिहून ठेवल्या अतिशय सामर्थ्याच्या आहेत. आणि मी जसं निनादच्या शब्दाला नक्कीच समर्थन देईल की बाबा प्रत्येकाने तो चित्रपट बघावाच, परंतु बघितल्यानंतर तो श्रीमद दासबोध आपण आपल्या घरी आणावा आणि वाचावा. आणि याच्यासाठी नाशिक शहरामध्ये म्हणून मत भाग्य हाताशी आली परी भोग्य नाही जाणितले. म्हणजे काय मत भाग्य की समर्थ ज्या ठिकाणी जास्त काळ थांबले ते म्हणजे हे आगर टाकळी.
आणि ह्या आगर टाकळीमध्ये जर बघायला गेलं तर जसं सरांनी पण मगाशी उल्लेख केला की सर्व सामर्थ्य श्री समर्थ आणि मारुती रायाच्या रूपाने इथे ओतलेलं आहे. म्हणून कुठलंही निवेदन असेल, कुठलाही भाग असेल, त्याच्या चरणी जर सोडला तर त्याची पूर्तता होते, हे मात्र नक्की. म्हणून मी नाशिककरांना आवाहन करेल की बाबा अशा ह्या टाकळी, श्री क्षेत्र टाकळी म्हणेल मी, या ठिकाणी यावं, श्री मारुतीचं दर्शन घ्यावं, श्री समर्थांचं दर्शन घ्यावं आणि नक्कीच आपल्या जीवनाची सार्थकता करून घ्यावी.
जाता जाता थोडं मध्ये इंटरप्ट करतो यांना, पण सध्या इंग्रजीमध्ये एक फार छान म्हण आहे. ती म्हण अशी आहे की powerful people don't come from powerful places, but powerful people make places powerful. त्यामुळे समर्थांचं साधनास्थान आपण म्हणलं तर जेवढी समर्थांची ताकद आहे, तेवढ जेवढं समर्थांचं सामर्थ्य आहे तेवढंच या ठिकाणाचं सुद्धा आहे. आणि खरं तर समर्थ जर इथे आलेच नसते तर या जागेला कोणीही विचारलं नसतं, पण समर्थांनी इथे येऊन तपश्चर्या केली आणि त्यामुळे powerful people make places powerful अशी समर्थांनी सिद्ध केलेली ही जागा आहे. त्यामुळे इथे नक्की यायला हवं.
येस. आणि त्या शब्दांना मी परत एक जोड अशी देतो की हे ठिकाण समर्थांच्या कृपेमुळे पावन झालं आहे, समर्थ क्षेत्र म्हणूयात आपण. परंतु विशेष गोष्ट नाशिककरांना आणि संपूर्ण महाराष्ट्रवासियांना सांगावीशी वाटते की जे विश्वस्त मंडळ आहे यांनी जी कायापालट के केली एवढ्या या वर्षांमध्ये की अप्रतिम अशी आहे की इथे आल्यानंतर नक्कीच मनुष्याला समाधान वाटतं, परंतु सगळ्यांचीच मेहनत असते. या ठिकाणी असणारे पुजारी असतील, व्यवस्थापक असतील, सगळे विश्वस्त असतील, डिस्ट्रिक्ट जज साहेब असतील, सगळेजण प्रयत्नशील असतात आणि तेव्हा कुठे या सगळ्या लोकांना म्हणजे सगळ्या भक्तांना इथे येता येतं आणि दर्शनाचा लाभ घेता येतो. जय जय रघुवीर समर्थ.